Navi Mumbai महानगरपालिकेच्या कंत्राटी कामगारांचं आजपासून काम बंद आंदोलन सुरू झालेलं आहे. समान काम समान वे- वेतन या मागणीसाठी त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. नेमकं कारण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपल्या सोबत आहेत अ, महेंद्र पाटील. आपण त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमकं कारण काय आहे.
प्रथमतः आपल्या चॅनलला धन्यवाद देतो की आपण इथे आलात, आमच्या आंदोलनाला आम- आमच्या आंदोलनाला साथ दिली आणि आमच्या जे आमच्या अन्याय होतो ते ते पब्लिकमध्ये दाखवण्यासाठी तो आपला आभार मानतो. प्रथमतः दोन हजार सातला जे समान काम समान वेतन धोरण महापालिकेने अवलंबिलं होतं, त्याची अजूनपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की शासनाने मंजुरी दिलेली आहे ते त्या त्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळावं.
अ, आपल्यासोबत अ, लाड साहेब आहेत. लाड साहेब, तुम्ही अ, एक महिन्यांच्या पेक्षा जास्त महापालिकेसमोर आंदोलन केलेलं, त्याचा काय उपयोग झाला की नाही?
आम्ही ज्यावेळी माननीय आयु- मुख्यमंत्र्यांनी शासनाकडे अ, Navi Mumbai महानगरपालिकेला निर्देश दिले, त्यानंतर आम्ही आयुक्तांना विनंती केली की आपण यावेळी रोजगार तोडगा काढावा. मान्य आयुक्तांनी एक समिती नेमली. समितीने एक निष्कर्ष काढला की कामगारांचा पगार कमी होईल. आम्ही तिथे मोर्चा नेला आणि त्यांना सांगितलं, जोपर्यंत तुम्ही याच्यावरती काही ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करू. आम्ही सात दिवसांचं आमरण उपोषण केलं. मान्य आयुक्तांनी दखल घेतली नाही. आम्हाला चर्चेला बोलवलं, पण त्यातून काही निष्पन्न झालं नाही. त्यानंतर आम्ही म्हटलं की आता आमरण उपोषण करायचं नाही. आयुक्तांच्या विनंतीला मान दिला आणि आम्ही साखळी उपोषण केलं. बत्तीस दिवस उपोषणा बसल्यानंतरही मान्य आयुक्तांनी आम्हाला चर्चेला बोलवलं नव्हतं. आणि आत्ता काही दिवसापासून पाहतोय की महानगरपालिका सोशल मीडियावरती बऱ्याचशा गोष्टी टाकते की बाबा आंदो- आ- आंदोलन मागे घ्या, आव्हान करते आणि लोकांचं काहीतरी चुकीच्या माहिती देते. आम्हाला महानगरपालिका विनंती करायची आहे की आपण आम्हाला चर्चेला बोलवा, आमची मागणी समजून घ्या आणि मान्य मागची मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे जे काय समान काम समाजाला लागू होतं ते आम्हाला त्वरित लागू करा. आमच्या हातात लगेच पैसे मिळणार नाहीत, पण आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला महिन्यात देणार आहात, पंधरा दिवसात देणार आहात, किती देणार आहात हे ठोस लेखी द्या. आम्ही आंदोलन मागे घ्यायला तयार आहोत. या शहरातल्या नागरिकांना आम्ही त्रास देणार नाही.
तर अ, तुम्ही पालिकेला विनंती करताय आमची मागणी मान्य करून घेण्याची. जर का आंदोलन बंद जे काही आहे तुम्ही केल्यानंतर पण जर का पालिकेने मागणी मान्य केली नाही तर पुढचं पाऊल तुमचं काय असेल?
आम्ही आता पाणी पुरवठा सिस्टम चालू ठेवलेली आहे. आम्ही आता पोस्टमॉर्टमचं काम चालू ठेवलेलं आहे. आम्ही आता स्मशानभूमीतली कामं चालू ठेवलेली आहेत. पण जर महानगरपालिका प्रशासनाने आता दखल घेतली नाही तर उद्या पाणी पुरवठा बंद होईल. उद्या म्हणजे दोन तीन दिवसामध्ये स्मशानभूमीचं काम बंद होईल, पोस्टमॉर्टम बंद होऊन जाईल आणि त्यानंतरही जर महानगरपालिकेला हे वातावरण चिघळायचं असेल तर आम्ही सर्व सामूहिक आत्मदहनाला तयार आहोत. आता मेल्याशिवाय आणि किंवा जिंकल्याशिवाय माघार येणार नाही. आमची छोटीशी विनंती आहे की मान्य आयुक्तांनी आम्हाला ठोस आश्वासन द्यावं किंवा दोन महिन्यामध्ये तुमचा आम्ही पगार वाढवून देऊ, जे काय असेल ते, पण आम्हाला ठोस आश्वासन माघार येणार नाही.
तरी साधारण किती कामगार अ, या बंदमध्ये सामील झालेले आहेत?
शंभर टक्के कामगार या सिस्टम बंदमध्ये सहभागी आहेत. फक्त पाणी पुरवठ्याचे पाचशे कामगार आम्ही सांगितल्यामुळे काम करतायत. मलनिस्सारणचं काम बंद आहे, कचरा वाहतुकीचं काम बंद आहे, शंभर टक्के सिस्टम बंद आहे. फक्त हॉस्पिटलमध्ये दहा टक्के कामगार पोस्टमॉर्टमचं काम करतायत आणि लेबर वॉर्ड म्हणजे लहान मुलांचा जो वॉर्ड आहे तिथे काम चालू ठेवलेलं आहे. आम्हाला त्या लोकांना त्रास, लहान मुलांना त्रास द्यायचा नाही, माणुसकीच्या भावनेने ते काम चालू ठेवलेलं आहे. बाकी सर्व काम बंद आहे.
नक्कीच आपण पाहिलं की अ, का-, कामगारांची भूमिका आहे की माणुसकीच्या भावनेने आम्ही पूर्ण काम बंद केले नाही, पण जर का पालिकेने काही उपाययोजना केल्या नाहीत तर पूर्णपणे काम बंद करून आत्मदहनाचा इशारा देखील लाड यांनी दिलेला आहे. Anish Babar, Navi Mumbai news update.